नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या सह्याद्रीतील अनवट अनघड वाडवाटावरील ट्रेकचा अनुभव देणाऱ्या आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर शिवजयंती विशेष मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी आपण ahupe गावातून अजिबात वापरत नसलेली घाटवाट भैरवनाथ दार उतरत मिले गावात आलो. आता या भागात आपण भेंडारवाडी उमरोली या गावातून वर पिंपरगण्यात चढणारी shidoba dar या वाटेची चढाई करणार आहोत.
इथून लेफ्ट घेणार आहे आणि आपल्याला ही चढायची इकडून पण जाऊ शकतो आरामात, काही टेन्शन नाही.
ढासळलेले टप्पे, पुसटशी पालापाचोळ्यात गडप झालेली वाट, अंगावरचे चढण आणि डोक्यावर चटका देणारं ऊन यामुळे ही वाट आव्हानात्मक ठरते. या पण वाटेचा वापर फारच कमी आहे, हे तुम्हाला व्हिडिओ बघताना जाणवेलच.
दगड बी येतील खाली.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शिदोबादार माथा, हो लय बरं वाटतंय. हा पक्का गाव निघालाय. अरे काय सांगू तुम्हाला, काय झालंय आमचं. तुमचा निर्णय योग्य होता बस.
तुम्ही सकाळीच निर्णय योग्य ठरवला बाकी.
नाही नाही खरंच ऋषा अजिबात वाट नव्हती. कसल्या गचपणातून माझी बॅग बघ. आता मिले गावातून आम्ही शॉर्टकट घेतला एक, भाताच्या खाचरातून डायरेक्ट भेंडारवाडीच्या दिशेने चालू चाल सुरू केली. हे छोट्या आलाय, मी आता व्हिडिओ काढत होतो, तो म्हणतोय तुमच्या चॅनलचं नाव काय. ते मोबाईल आणायला गेला आता.
थोडस पुढे.
मला कसं माहित झालं तुम्ही इथून फोटो काढत आला ना तेव्हा.
हम्म. अरे रे देवाचाच व्हिडिओ येतो रे दरवेळी.
हम्म. बॅक कर, बॅक कर.
चॅनल कसं काय काढायचं?
हम्म.
आता सबस्क्राईब केलेले आहे, तिथे तुला व्हिडिओ दिसतात आणि तुमच्या गावाचा या वाटांचा व्हिडिओ येईल थोड्या दिवसात काय.
हम्म. हा.
आणि इंस्टाग्राम आहे का?
हो. आता दिसेल ना समज.
हम्म, दिसेल दिसेल.
मग नाही काही, चला.
ते काय असतं रे, घंटी घंटी काय असते ना?
सबस्क्राईब इथं चॅनल इथे इथे इथे.
नाही नाही घंटी बटन व्हिडिओ आल्यानंतर.
अरे इथं वरती घे ना.
हम्म.
हम्म.
आता आम्ही भेंडारवाडीच्या रस्त्याला लागलोय. मध्ये जे बाबा भेटलेत इथं, त्यांनी वाट दाखवली आहे. थोडा तर खाऊन घेतो, सकाळपासून काय खाल्लं नाही, पोटात कावळ कोकलायला लागलेत. काढतोय काय काय काढतोय? फळं का चपाती खायची?
हम्म. चपाती.
हां
चपाती.
कालचं आमचं जेवण राहिलेले आहे, तेच आत्ता घेणार आहे. खराब न व्हावं व्हावं म्हणून चटणी आणलेली, तिळकुटाची चटणी, थालीपीठे, चपाती. मस्त आंब्याची सावली आहे, असं वाटतंय मस्त इथं झोप काढावी. एवढा वैताग आलाय, भूक लागली, आता जेवण घेतो जरा. हे डायरेक्ट रस्ता जाईल ना तिथपर्यंत. मस्त आंब्याखाली आता ब्रेक घेतलेला, आता परत चालायला सुरुवात केली उंबरोलीच्या दिशेने. रानात बऱ्याच पाऊलवाट आहेत, पुसट पुसट एकदम. तर त्यांच्या ह्याने आम्ही बरेच आतमध्ये आलो आहे. अजून पण एक चारशे मीटरवर वाट दाखवते. तर ओढा लागलाय पली पलीकडे क्रॉस करून या साईडला वाट आहे. तर उन्हाचा जोर पण वाढलाय. चाल चाल मंदावली आमची जरा. इथे एक बंधारा दिसतोय, त्याच्या बाजूने चांगली कच्ची गाडी वाट दिसते. आता त्या रूटने आपण बघूयात गावाकडे जाता येते का.
हम्म, ए हे बघ आली.
बॅक ऊन लागते. आता वाजलेत पावणे बारा.
थांबल्या कुठली हे ना, ही कुठली नाळ आहे सांग मला.
पाणी प्यायला बसलो इथं. काय
<laughs> नाळ कुठली आहे बघ हे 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 तीन तीन
अजून पण आम्ही वाटेला लागलो नाही. जवळजवळ कितीला पोचलेलो? दहाला पोचलेलो ना मिल्यात.
दहा वाजता पोहोचलो. आता जवळपास पावणे दोन तास झाले आमच्या
दहा वाजता मिल्यात होतो. तिथून पुढं आम्ही असंच विचारत विचारत आलो. आईच्या गावात असंच विचारत विचारत आता लय एकाच पानात घुसलोय. लय वाटा आहेत रानाला.
आम्ही असं अंदाजावरती चाललोय मॅपच्या.
मॅपवर बघत बघत ती खात शोधायची आम्हाला आणि त्याच्या सुरुवातीला जायचे. अजून पण वेळ लागेल. आता उन्हाने अजिबात चालणं आहे ना. आता पाण्यासाठी थांबलेलो जरा. सावली पण अशी दाट मिळाना. सगळी सागाची झाडं आहेत आणि पूर्ण पालापाचोळा आहे वाटेवर, त्यामुळे वाटेचं पण कळत नाही लवकर कुठे चालली आहे. आम्ही आत्ता आहोत इथं आणि आम्हाला या नदीला जायचं या पलीकडच्या. आणि मग इथून आम्हाला ही खात चढायची, ही पिंपरगाण्याची ही वाली ही खात चढायची. अजून आम्ही बरंच लांब आहे. इथून आम्हाला ही हा ओढा गाठायचा आहे बस एवढंच. नंतर मग सरळ एकदा नाळायला लागलो की मग काही टेन्शन नाही. परत एकदा एक मस्त झुपकेदार आंबा लागलाय आणि अशा सावलीखाली बसणं गरजेचंच आहे, कारण की सावलीच मिळाना एवढी दाट.
अजून थोडंसंच राहिले आपल्याला त्या वाटेला जायला. आता आम्हाला मोठाच्या मोठा ओढा लागलाय. हे सगळं या बाजूच्या खाचातूनच येणारं पाणी, पाण्याचे ओढे आहेत मोकळे. आपली वाट या ओढ्यांच्या वरून वरून गेलेली आहे, ती आपल्याला शोधायची आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही शिदोबा दाराच्या वाटेला लागलोय. आता वाजले साडेबारा, अडीच तास लागले आम्हाला ही वाट शोधायला. आता समोरच ती खाच दिसते शिदोबा दाराची. हे बघा, ही पलीकडची खाच आहे, त्या खाचेने वरती जायचं आपल्याला. ते शिदोबाचं दार आहे. खाली शिदोबाचं मंदिर आहे, पण आता तिकडं ते बरंच लांब असल्यामुळे गेलो नाही. आता मधूनच आपण वाटेला लागणार आहे. आता ही चढून जायची पिंपरगाण्यात. शिदोबा दाराची वाट बघू शकताय, वापरात आहे, लोक अजून पण वापरतात. मस्त दगडांनी पुढं तर दगड रचले दोन्ही बाजूंनी. गोरख मच्छिंद्र दिसतोय बघा शिदोबा दाराच्या वाटेवरून. पूर्ण या टेपाडावरून वाट पुढे जाते आणि नंतर डाव्या साईडला नाळ्यात घुसणारे वाट. हा पूर्ण उन्हाचा टप्पा मारून आलोय. आताशी कुठे जरा सावली मिळाली. हो, वाट लागते, फार वाट लागते. सह्याद्रीचे उत्तुंग सह्यकडे उन्हाने तापलेत फार. ये लय ना टाकू. काकडी ब्रेक झालाय आमचा. आता आपल्याला बघा पूर्ण उन्हातून ही वाट चढायची वरती. ओके, मी इथून लेफ्ट घेणार आहे आणि आपल्याला ही खात चढायची वरती शिदोबाच्या दाराची. लेफ्ट घेस घेतल्यापासून मस्त झाडी भरलं रान लागले. सावलीतील सुखद चाल आहे का रे? वाट ठरवली आहे. काय आलं काय रे, मुंग्या लागले तर काय व्हायचं? अरे काहीतरी बनवतात हे होय, यांनी चिकट काहीतरी पदार्थ घेऊन हे बनवलेले आहे त्यांच्या राहण्यासाठी. बरीच लोक बोलली वाटेचा वापर चालू आहे, पण भरमसाठ पालापाचोळ्यामुळे वाट वाट पूर्ण बुजलेली आहे. वाट शोधायला प्रॉब्लेम येतोय आणि बरंच गच पण आहे.
ए आमल्या चले,
थांब जरा पाच मिनिटं,
चल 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 लवकर निघू यार, ऊन लागते माहिती आहे.
लय ऊन लागते यार. थांब,
चल होईन अजून दोन तास लागतील. चल
खालून जिथून आम्ही ट्रॅव्हल्स घेतली तिथून पूर्ण झाडी भरली, नाळ चढतोय आम्ही, त्यामुळे उन्हाचा जास्त त्रास होत नाही, फक्त गरमी आहे बास तेवढंच. आता पण आपल्याला ही पूर्ण नाळ चढून जायचं आहे आणि नाळीत झाडं आहेत त्यामुळं लय भारी आहे. सावलीतून मस्त चालली आहे वाट. आता पूर्ण डाव्या साईडच्या कातळाला घासून वाट चालली वरती, त्यामुळे बाजूच्या गचपान आम्ही स्किप स्किप केलं आहे. तर थोडीशी पुसट वाट वाटतीये, तिने चढाई चालू आहे वरती. फक्त उन्हाचा तडाखा बसतोय पण वाट आहे, पटपट आम्ही वरती जातोय, त्यामुळे काय तेवढं सहन करायचं आता. चला, बरीच मजल मारली आम्ही. आता थोडा लिंबू सरबतचा ब्रेक घेतो. मस्त जागा मिळाली,
आता नाळीत एकदम शेवट.
मस्त लिंबू सरबत, काकडी मीठ लावून एक नंबर लागते. आता थोडं एक अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आपण पोहोचू वरती.
लाईव्ह प्रेक्षक
सह्याद्रीच्या कडे कपारीत आम्हाला आमच्या एका मित्राने लाईव्ह मॅच दाखवण्याचं अडकलं कशाने राव.
त्याच्याकडनं अडकलंय, आपल्याकडनं नाही.
बरं झालं त्यांची बॅटिंग आहे, आपल्याला आपली बॅटिंग बघायला मिळाली.
गेली.
तिकडे पूर्ण कातळाला बिलगून वाट वर चढलेली, नंतर आत घुसली आणि नंतर एक घसाऱ्याच्या टप्प्याने मग आम्ही परत नाळेत आलोय. आता वाजलेत तीन, अजूनही माथा बराच लांब आहे, पण सावलीतली चढाई आहे, फक्त घसारा आहे आणि मध्ये मध्ये नाळेत वाट घुसती. खालून वरपर्यंत पूर्ण ही नाळ चढून आलोय आम्ही. आणि आता इथून उजवी घेतली आहे आणि या सरळ सरळ दांडाने आता चढाई आहे आणि वरती शिदोबादाराची खिंड दिसतीये. अजून पण एक पाऊण तास लागू शकते. आता मुख्य नाळेत घुसली आहे वाट, वरती आता माथा नजरेस पडतोय. सह्याद्रीच्या या कोसळत्या कातळ भिंती, उभ्या सरळ सोट.
आपण या भिंतीलगतच वाट आता वरती चालली आहे. आता पुन्हा एक उतराई मारली आणि आता वाट इकडून वळून चालली आहे वरती. कातळ भिंत बघा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय
हर हर
जय महादेव महादेव.
हर हर. पुन्हा एकदा चढून परत उतराई आणि आता ह्या ढासळलेल्या टप्प्यातून चढाई. इथून मुळीला धरून वरती जाता येईल, काय टेन्शन नाही. मग इकडे आपल्याला सह्य माथ्यावरली झाडं दिसत आहेत. आ घुसू इकडून चल, इकडून पण जाऊ शकतो आरामात, काय टेन्शन नाही. होल्ड आहेत बरेच. बरं, बराच टप्पा ढासळून आलाय हा. हे बघा दगडी पार खालपर्यंत आलेत, मोठमोठाल्या.
आता इथनं चढायची समोर. मी इकडनं आलो, जरा रिस्की वाटलं. आता आमल्याला इकडनं बरोबर आहे, खाटीला पकडून तरी येईन खांदीला. ये ना घेऊन सोबत दोन्ही हातात.
बरी आहे मुली राव.
हम्म
हळूहळू या आरामात. माती माती घसरती या सगळी, दगड बी येतील खाली. काठी देऊ का आधाराला? थांब. स्कोर काय झालाय
एकोणसाठ वर दोन.
बघ ना नीट.
एकोण ते सांगायला की एकोणसाठ दोन
किती दोन विकेट गेले ते. चला बॅटिंग तरी बघायला मिळेल आपली. अजून पंधरा मिनटं लागतील वर जायला. आता वाजत आले. आयु पाणी सांगलं असतं. पावणे चार वाजलेत.
अडीचच्या टायमिंग.
आत्ताशी कुठं आम्हाला माथा नजरेच पडलाय. हा झाडी भरला माथा शिदोबा दाराच्या.
पंधरा मिनिटात जाऊ वर. shidoba dar. पाचच मिनिटाची चढाई राहिली. घाम निघाला अक्षरशः घाम. चार वाजले. जबरदस्त वाटे. मला नाही वाटत कोण वापरत असेल जास्त करून, कारण की बराच बराच वेळ लागतोय आणि वाट पण व्यवस्थित नाही. बरेच टप्पे पडलेले आहेत मध्ये, थोडे थोड्या पुसट पुसट वाटा दिसतात फक्त. खाली भेंडारवाडी, धसई असा परिसर. आपण पोहोचलोय शेवटच्या टप्प्यात. दिसतोय का रे माता? हा हाय ग, वाट लागली बुकेने, जीव व्याकुळ झाला फार. पाय चाल चाल ना तर अजिबात. आणि बराच माता लांब आहे, फसावतात नुसतं आपल्याला. आणि गच पण बघा.
पडलं काय?
पूर्ण मुळी उभार दिलाय.
हो मग आपण तसं झालं.
लय अवघड झाले, लय बेकार भूक लागली. आणि चा चालवणच अजिबात. किती राहिले रे?
राहिले पाच मिनिट, पाच मिनिटं होईना आपल्या हिशोबाने.
वाट लागली पाय.
चल शेवटचा टप्पा राहिला.
पाणी बी संपलंय आमचं. तीन तीन बॉटल घेतलेलं प्रत्येकी.
चला.
shidoba dar माथा, वाट लागली फार वाट. थेट वरच्या डांबरीला मिळालं येऊन. हो लय बरं वाटतंय. हा पक्का गाव निघालाय. नको राहू दे, आपली गाडी बोलू ना. आमचे तीन साथीदार गाडी घेऊन पिंपरी घेण्यात आलेत, त्यांना बोलावलेलं फोन करून. तर इथं बसून डायरेक्ट चला उभं राहून जातो याच्या याच्या मागं उभं राहून जातो. काय कर
बुलेट थोडा
ते गाडीला लटकून आलो इथपर्यंत. हे बघा, हे पिंपरगणे गाव, डोंगराच्या कुशीत वसलेलं. इथे आमचा आता ट्रेक संपतोय. आमची बी गाडी पण आली, ते आम्हाला बघून आता वळून येईल पडून. लय बरं वाटतंय रोया. अरे इथे टाकी दिसते या. चला फ्रेश होतो जरा. ए फ्रांक्स गडी पाणी घेऊन आले, लय काळजीच आहे आमचं गडी.
देव देव तुझं लय भलं करो बाबा, देव तुझं भलं करो.
वा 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 वा.
गार पाणी आहे.
अरे काय सांगू तुम्हाला काय झालंय आमचं. तुमचा निर्णय योग्य होता बस.
योग्य योग्य योग्य. तुम्ही सकाळीच निर्णय योग्य ठरवला, बाकी
नाही नाही खरंच ऋषा अजिबात वाट नव्हती. कसल्या गचपणातून माझी बॅग बघ, अवतार बघ कसं झालंय.
एका पेटला ना एका पेटला मी डायरेक्ट खाली होतो. थोडा मुळी वरती चढवला.
लय लय घासारत घुसलेला बेकार.
मी सुरुवातीला वाटलं चढेल म्हणून चढलो आणि पुढं अक्का लागला मग त्याचा घसारा डायरेक्ट भितड असता अक्षरशः मुळी ना मुळी असे दोन बोटं घातले, पकडत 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 वरती सरकलो. मग ह्याला येऊ दिला, मग ह्याला वरती थोडासा बोलला, मग तिकडं ह्याने काठी दिली, मग वरती आलो.
हे गाडी आली, गाडी आली बाजूला. तुमचा निर्णय योग्य होता बस. ते आम्ही ना पावला पावलावर म्हणत होतो बरं झालं यायला नाहीत.
खरं सांग. अरे आम्ही ना मी पाहिजे तुमचा निर्णय कधी असतो माहितीये का? आम्ही जसं आहे ना भैरवदार उतराय घेतला का तसाच बोललं याचा निर्णय योग्य आहे.
भैरवनाथ दार पण वापरत नाही. पण ते आम्ही गेलो अरे दोन दोन तासात तर खाली गेलो. हिलाच लय वेळ लागला. अरे कधी चालू केली एकत्र,
सा- एक वाजता
पावणे पाच वाजलेत.
एक वाजता चालू केली, एक वाजता.
तर अशा प्रकारे ही आमची धुरळा ट्रेकर्स आयोजित शिवजयंती विशेष मोहीम पार पडलेली सुखरूप एकदम. आज टायमात आलोय आम्ही वरती आणि आता गाडी पण आली. आता आम्ही पुण्याकडे प्रस्थान करू. तर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच ऑफबीट आणि आडवाटावरील एक्सपिरियन्ससाठी नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आडवाटावरच्या Ghatvata तुम्हाला नवीन नवीन Ghatvata या आपल्या चॅनलमध्ये नक्कीच बघायला मिळतील.
फक्त बघा, ट्राय करू नका.
<laughs> नाही नाही, तुमच्यात धमक असेल, तुम्ही असे आडवाटावर फिरत असाल तर नक्की ट्राय करा.
ट्राय करू नका.
सगळी काय माहिती लागेल ती मी देऊ आम्ही देऊ शकतो.
चला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.